फेब्रुवारीच्या फेब्रुवारी किती आठवडा माहिती नाही, परंतु फेब्रुवारीमध्ये आणि वेअरहाऊस तोडायचे काम देखील चालू झालेले आहे. फेब्रुवारीमध्ये कदाचित हा रस्ता सुरू करण्यात येईल. यहाँ से पूरा वो Interchange, अकलोली Interchange है ना, गए हो क्या वहाँ तक?
हाँ, मुझे पता नहीं।
वहाँ पर भी मैं मतलब पूरा लाइन कवर कर लिया हूँ, बस ये थोड़ा बाकी था, यहाँ की जानकारी एग्जैक्टली लेनी थी. तो हम हमने का तो जो नीचे का आधा हिस्सा है वो खाली अपने नागपुर को जाने के लिए, अदरवाइज पूरा जे एन पी टी है लास्ट तक, टिटवाला, बदलापुर, कर्जत, मैं वहाँ तक जाके आया हूँ.
हाँ,
बघा, समोर तुम्हाला जे काम चालू दिसत आहे आणि म्हणजे ज्या रस्त्याने आपण चाललोय तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जो बनत आहे तो आहे. आणि बाजूने ज्या गाड्या चालल्या सुसाट त्या समृद्धी महामार्ग मुंबईकडे जाणाऱ्या गाड्या. आणि जसे की इथून आता पाहूयात रस्ता आहे का, कारण इथे खूप काम चालू आहे. जर आपल्याला इंजिनियर साहेब भेटले असते तर आपण त्यांच्याशी बोलणं केलं असतं. ती गाडी आत्ताच गेली वाटते, इंजिनियर जे होते तिथे ते, त्यामुळे गाडी फसली तर प्रॉब्लेम होईल. हे दिल्ली मुंबईचे काम सुरू आहे आणि वरती जे आहे ते आपला मुंबई एक्सप्रेस वे. आत्ताच इंजिनियर गेलेले आहेत, नाहीतर त्यांच्याकडनं माहिती घेतली असती. ते साईड इंजिनियर आहेत का, आपण त्यांना भेटूयात, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात थोडीफार माहिती. सर नमस्कार, गुड मॉर्निंग. मराठी है, हिंदी का?
नहीं नहीं, हिंदी।
ओके. ये दिल्ली मुंबई है ना?
हाँ,
हाँ, तो ये मतलब यहाँ से ऐसे जाएगा कि ऐसे जाने वाला है?
ऐसे जाएगा।
क्यों?
हाँ
मतलब अभी ये तो मुंबई नासिक है,
हाँ, ये ये नासिक मुंबई।
राइट? तो अभी ये जो आ रहा है समृद्धि,
ये रास्ता, ये ये समृद्धि, हाँ
राइट, नागपुर मुंबई, ये सीधा जे एन पी टी के लिए जाने वाला,
हाँ हाँ, ये सीधा ऐसा इधर से पार हो जाएगा।
पार हो जाएगा. तो ये रूट ऐसे जा रहा है कि ऐसे जा रहा है? ये अभी जो ओपन किया.
अभी Nashik Mumbai highway, Nashik Mumbai highway.
Okay, yes, this is Nashik Mumbai.
हाँ, ये ये रोड अभी ये जो बना रहा है ना, ये जो बना रहा है ये ऐसे नासिक मुंबई के लिए।
हाँ, ये नासिक मुंबई के लिए. तो दिल्ली जाने के लिए जो बनेगा वो क्या फ्लाईओवर रहेगा क्या अंडरपास रहेगा यहाँ जाने के लिए?
मतलब इधर पार होने के लिए वो ऐसा अभी ये ये फ्लाईओवर इधर ऐसा ऊपर से जाएगा ना, ये नीचे से जाएगा.
हाँ, okay, it means J N P T to Vadodara underpass, underground.
under मतलब अंडर नहीं है, अभी जो लेवल है ना वो पीक्यूसी का, वो कंक्रीट रोड का वही लेवल ऐसे जाएगा.
Yes, हाँ हाँ, पीक्यू लाइन का. ओके, वही लेवल जाएगा.
ये हाइट होगा, ये फ्लाई, हाँ हाँ ये फ्लाई ओवर होगा.
ये हाइट, यहाँ हाइट होगा. ओके, जो, जो आगे बनाया है जेएनपीटी वो पीछे की तरफ जो बन रहा है साइदार के एग्जैक्ट सामने,
अभी आप आप आया उधर एक छोटा ब्रिज देखा है, वहाँ से आया.
वहां पे पिलर बन रहा है, जो दो तीन पिलर बांधा हुआ है.
हाँ हाँ वो उसका ऊपर सब कुछ हो गया.
ओके,
हाँ, वो उसका जैसा आएगा,
उसके जैसा आएगा. जो आगे जाके एक पिलर है जो गांव के लिए ज्वाइंट हो जाता है.
ये क्रॉस हो जाएगा रो, ये ये रोड अपना रोड ऐसे नीचे से जाएगा.
ओके, तो मतलब ये दिल्ली मुंबई एक्सप्रेस है. और अपना जो समृद्धि के लिए हो तो वहां से आगे से, जो वहां से ऊपर चढ़ेंगे, अभी जाएंगे यहाँ से तो ऊपर जाके इस तरह लेके आगे जो पिलर बांधा हुआ है वहां से नीचे उतरेगा ना.
हाँ वो नहीं नहीं नहीं, वो रोड वो खाली है उधर के लिए, मतलब गांव से गांव को कनेक्शन.
वो, वो तो पिलर आगे रहा, गांव से गांव वाला आगे रह गया उससे.
हाँ, ये गोडाउन का पास, वो गोडाउन का पास भी वो मतलब ये गोडाउन से गोडाउन तो मतलब वहाँ से जो गांव है वो गांव वाला इधर आने के लिए ऐसा.
हाँ, गोडाउन के पास. अच्छा, तो फिर अभी आगे जो आ, आगे आप गए हैं क्या यहाँ से?
नहीं, मैं अभी तक गया नहीं.
ओके, इसी वजह से शायद पता नहीं आपको, क्योंकि आगे बहुत बड़ा Interchange हो रहा है. लाइक या, यहाँ से आगे तक गए हो?
हाँ, ये पूरा ये पूरा मतलब हम्म, आमे तक.
हमने हमने तक गए हो ना? हाँ, तो हम हमने का तो जो नीचे का आधा हिस्सा है वो खाली अपने नागपुर को जाने के लिए, अदरवाइज पूरा जेएनपीटी है लास्ट तक, टिटवाला, बदलापुर, करजत, मैं वहां तक जाके आया हूँ.
हाँ
<laughs> वो टनल में भी जाके आया हूँ, पनवेल के लिए जो पहाड़ी के अंदर से वहां तक भी करके आया हूँ. खाली इसका मुझे थोड़ा जानकारी लेना था. Thank you. मतलब की मुंबई नाशिक बघा, हे मुंबई नाशिकचा रस्ता आहे आणि फ्लायओव्हर सारखा राहील.
हाँ, ये फ्लाईओवर बनेगा. ये
आणि मुख्य हा जेएनपीटी वर जो आपला येतो मुंबई वडोदरा, तो असा सरळ जाणार. आप ये पहाड़ पूरा तोड़ दिया जाएगा ना, पूरा प्लेन हो जाएगा. यहाँ पर भी मैं गया हूँ पीछे से पूरा.
अभी ये जो बना रहा है ना ये रोड, मतलब ये इसका बगल में भी ऐसा बनेगा लास्ट,
हाँ, वो I know, जब ये कंप्लीट हो जाएगा तो वहां पे भी चालू कर देंगे.
तब तब टू वे होगा.
यस, मैं यहाँ से पूरा वो Interchange, अकलोली Interchange है ना, गए हो क्या वहां तक?
हाँ, मतलब मुझे पता नहीं.
वहां पर भी मैं मतलब पूरा लाइन कवर कर लिया हूँ, बस ये थोड़ा बाकी था, यहाँ की जानकारी एग्जैक्टली लेनी थी. मैं अभी जा रहा था ना, तब देखा इंजीनियर साहब वगैरह खड़े थे, इसलिए मैं जॉब पर जाते थे इधर घूम लिया, बोला जानकारी लो. अदर अपना यूट्यूब चैनल है मराठी, जिसके ऊपर मैं समृद्धि का ऑलरेडी वीडियो डालता रहता हूँ, तो इसकी वजह से अभी आया था. Anyway, thank you. आपका नाम?
पृथ्वी पृथ्वी आपका?
पृथ्वी योगेश. Thank you.
जसं की आपण पाहिलं आता आपण माहिती घ्यायला आलो, हा मुंबईवाला आहे जो टर्न आहे जे सध्या टेम्पररी आहे, हा जे एन पी टी वडोदरा यानी की म्हणजे मुंबई दिल्ली आपला महामार्ग आहे. आणि सध्या इथे जे खोदकाम चालू आहे ते मुंबई नाशिकसाठी आणि हा मुंबई नाशिक टू वे होणार आहे. हा डोंगर देखील इथला पुरा फोडला जाणार आहे, जो आपला अकलोली Interchange आहे तिथपर्यंत जाणार आहे.
आपका चैनल का नाम?
आपली मराठी, हाँ मराठी होने के लिए आपले मराठी यूट्यूब चैनल है.
आपली मराठी.
आप देख सकते हो मैक्सिमम वीडियो इसी के <laughs> समृद्धि के, सर्च करो. This is my part time job, <laughs> मैं ऑलरेडी जॉब करता हूँ. At least nine thirty
spelling होता है
double A P L I P L I space M I R A T H I, आपले मराठी सबसे ऊपर आया ना.
double
Yes, this is my channel आपले मराठी. Video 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 section, okay. ये सब समृद्धि के वीडियो देखो ए टू जेड. यहाँ से जे एन पी टी वडोदरा, मुंबई, नागपुर जो भी क्लियर करता हूँ. मतलब अभी लोगों को ये पता नहीं, आते हैं जाते हैं, किसी को मतलब Interchange पता नहीं एग्जैक्टली कहाँ से जाना है कहाँ से आना है, तो उसकी वजह से. चलो thank you, okay bye. अभी सीधा आमने जाऊंगा, आमने जा रहा हूँ अभी. हम्म लोक एट. <laughs> चलो बाय. म्हणजे खूप मोठं काम चालू आहे ते मुंबई नाशिक रस्ता पूर्ण होण्यासाठी आहे.
अशा प्रकारे आमने इथे जो हा डोंगर फोडला गेला आहे या ठिकाणी आपल्याला साईड इंजिनियर भेटले पृथ्वी, यांच्याकडनं आपण थोडी माहिती घेतली की इथे नक्की काय बनत आहे आणि कसं बनत आहे, आणि ते माहिती घेऊन आपण आता पुढे आमनेच्या दिशेने निघालेलो आहोत. पुढील प्रवास आपला आमने या रस्त्यावर आपण करूया. का आमने इथून वडप्यापर्यंत जो साडेचार किलोमीटरचा पट्टा आहे त्याच्यावरचंच काम बाकी आहे. ते झालं एकदा का समृध्दी महामार्ग हा वापरण्यासाठी सज्ज होईल.
अशा प्रकारे नाशिक मुंबई या रस्त्यावर vadpe येथील तात्पुरत्या स्वरूपात बांधणाऱ्या रस्त्यावरचा आपण टप्पा पार करून आता आमनेच्या दिशेने निघालेलो आहोत. आमनेकडे जाताना हा जो रस्ता आहे हा या रस्त्याच्या थोडासा पुढे गेल्यावर एक सब Interchange आहे, ज्या ठिकाणाहून म्हणजे बऱ्याचशा गाड्या दिल्लीकडे जाणाऱ्या कशा जातील किंवा मुंबईकडे जाणाऱ्या कशा जातील ते सर्व तिथे बदल होणार आहेत. आणि ह्याबद्दल मी माझ्या माझ्या मागील व्हिडिओत मॅपद्वारे समजावलेलं आहे. परंतु आता आपण त्या मुख्य सब Interchange चेंजजवळ जाऊन पाहूयात आणि तिथून आपण थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात.
समृद्धी महामार्गाबाबत खुशखबर आपल्याला आलेलीच असेल, नसेल आली तर मी सांगतो. दोन दिवसापूर्वीच वाचले की येत्या फेब्रुवारीपर्यंत हा जो साडेचार किलोमीटरचा पट्टा आहे आमने ते vadpe, ज्यामुळे समृद्धी महामार्गाचं काम रखडला होता तो पूर्ण करण्यात आलेला आणि कदाचित फेब्रुवारीपर्यंत हा रस्ता सुरू करतील. हा म्हणजे आपण चालू येऊ नाही, कारण हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे. आणि हे पिल्लर चालू, मी म्हटलं इथं बाजूनी गेल्यावर आपल्याला म्हणजे नाशिकवर गाठता येते किंवा मुंबई ठाण्यावरून आल्यावर जे तिकडून येतील सायदारच्या समोरनं, ते बघा ती समोर बस येते ना, तिथनं उतरून राहील. आता आपलं काय होतं, गुड न्यूज, खुशखबर अशी होती की फेब्रुवारीच्या फेब्रुवारी किती आठवडा माहिती नाही, परंतु फेब्रुवारीमध्ये आणि वेअरहाऊस तोडाचे काम देखील चालू झालेले आहे. फेब्रुवारीमध्ये कदाचित हा रस्ता सुरू करण्यात येईल. आता त्याचा सुरू करण्यात येईल ते बरं आहे, परंतु आपण तरी पुढील काम पाहून येऊ. कारण मेन म्हणजे हा जो साडेचार चार किलोमीटरचा पट्टा आहे आमने ते vadpe, या इतक्या पट्ट्यासाठी जे म्हणजे महा समृद्धी महामार्ग उद्घाटनासाठी थांबलेलं होतं. आता तो पट्टा पूर्ण झालेला आहे. कितपत पूर्ण झालेला आहे त्याचा आपण आढावा घेण्यात निघालेलो आणि मी तुम्हाला समृद्धीवर घेऊन जातो आता. हे बघा, ही गाडी चाललेली आहे ती आपल्या नागपूर जो रस्ता आहे वळण त्याच्यासाठी जाणारी आहे. आमने इथनं जेव्हा आपण समृद्धीने याल नागपूरवरनं तेव्हा तुम्हाला ह्या पट्ट्यावरनं येणे. हा जो पट्टा आहे नागपूर मार्गे जो मुंबईसाठी जाणार आहे तो पट्टा आहे. जे मुलं चाललेत हा नागपूरला जाण्यासाठी पट्टा राहील, जिथनं आता पोरं चाललेत ते जेव्हा आपण मागणे vadpe इथून तिथे आता आपण थांबलेलो. तर हा जो बाजू पट्टा नागपूरसाठी जाणार आहे, मरा मराठी हिंदी, ओके सॉरी, जो मुंबई से आएंगे वो यहाँ से आएंगे ना बाजू वाले रोड से, ब्रिज दिसत आहे हा कल्याण पडघा, कल्याणहून पडघ्या जाणार आणि याचे काम आणि इथं बाजूने पट्टा दिसत आहे हा बदलापूर कर्जतून येऊन इथे पुढे हा जो समृद्धी महामार्ग आहे याला जोडला जाईल.